नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर आज बघा बरं हे कसं वाटतंय कॉम्बिनेशन. ह्या साडीवरती एवढे ब्लाऊज जायला लागलेत ना, तुम्हाला काय सांगते, कुठलाही ब्लाऊज घाला मॅचच व्हायला लागलाय, मस्त वाटतंय मला. हे बघा, ह्याच्यात थोडंसं पोपटी आहे ना म्हणून हे घातलं, बघा बरं दिसतंय का. याच्यावरचा जो मॅचिंग ब्लाऊज पीस होता ना मी देऊन टाकला, म्हटलं शिवून घ्या तुम्ही कोणीतरी. असेच ह्या साड्या आहेत ना आता सगळीकडे आलेल्या आहेत बरं का, त्यामुळे तुम्ही पण ही साडी, अशा प्रकारची साडी घेऊन टाका, परत ह्या मिळत नाहीत. खूप मऊ आहेत, सुंदर आहेत, छान आहेत. आणि ह्याच्यावरचे ब्लाऊज एवढे एवढे शिवा, फार सुंदर दिसतात, फार सुंदर दिसतात. तर आता हां हां आले, कोण आलं बाई, थांबा बघूया आता कोण आलं ते. कुठल्याही वेळेला करायला बसा व्हिडिओ, सकाळी बसा, दुपारी बसा, संध्याकाळी बसा, अगदी रात्री 9ला जरी व्हिडिओ करायला बसलं ना तरी कोणतरी येतच असतं. हां हां, टाका टाका, पेटीत टाका. लाईट बिल, चला लाईट बिल आलेलं आहे. किती आलंय काय आलंय फारसा मी कधीही विचार करत नाही, तुम्हाला मी खरं सांगते. का माहिती आहे का, अंधार होतोय का, उद्या झाला तर झाला बाई, छान वाटायला लागलंय मला. उकडतो ना नाहीतर लाईट लावल्यावर. हे मंगळसूत्र 60 रुपयाचं, हे डायमंड्स आहे, डायमंड ज्वेलरी, आणि हे कानातले, सगळं मिळून 60 रुपयामध्ये. बेस्ट की नाही, काय होत नाही. आंघोळ करा, काही करा, याच्यावरती पाणी घाला, महिनोन महिने काही होत नाही याला. तर मी तुम्हाला एक सांगणार होते की आता उन्हाळा आहे तर लाईट बिल हे तिप्पट येणार आहे, तुम्हाला मी सांगते, कारण आपल्याकडे इन्व्हर्टर एक असतात, त्यामुळे तिप्पट लाईट बिल येणार आहे. टेन्शन घ्यायचं नाही. माझी एक मैत्रीण आहे, तिच्या घरात AC असूनसुद्धा AC लावत नाहीत, का तर लाईट बिल जास्त येतं. अरे मग लावलाय कशाला AC, देवाने दिलाय तुम्हाला, बिल भरा, काही बिघडत नाही. किती 2 महिने बिल येतं हो, 2 महिने येऊ दे. आपण इतका खर्च करत असतो आणि आपल्या जीवाला सुख तेवढं लावून घ्यायला नको का तुम्ही? मला तर वाटतं तुम्ही ते जीवाला सुख लावून घेतलं पाहिजे. मी तर तुम्हाला सांगते, मार्च, एप्रिल, मे आणि जून अर्धा, 3.5 महिने मी रात्री 2 ते 3 तास AC लावायचा आणि मग पहाटे पहाटे बंद करायचा. 12 वाजता साधारणतः 11 वाजता मी AC लावते, 3 वाजेपर्यंत तर AC चालू असतोच. 3 नंतर असं वातावरण डाऊन होतं, मग AC बंद करायचा, नुसतं फॅनवर काम चालू होतं.
आणि दिलंय देवानी एसीची सोय घरामध्ये, तर घ्या ना सुविधा तुम्ही त्याचा. पण बिल येतं, बिल येतं, बिल. अरे कुठे आपले असे कधी काही पैसे खर्च होऊन जातात, कुठे बिलाचा विचार करता एवढा? असा हा माझा तरी विचार. मी म्हणून म्हणत असते एन्जॉय लाईफ, लाईफ एन्जॉय करत जावा. जे काही देवाने दिलेलं आहे तुम्हाला सुख, ते सुख लागून घ्या. नाही तर देव म्हणेल तुला काय सुख लागून घ्यायची सवय नाही आहे तर, आणि लागत नाही तुला ते काय, तर कशाला तुला ह्या गोष्टी द्यायच्या, असं म्हणेल ना देव. तर त्यामुळे मस्त आनंदी छान राहा, असं मी तुम्हाला नेहमी सांगत असते. मला कोणीतरी परवा म्हणलं, मॅडम तुम्ही वुमन्स डेवरती काही बोललाच नाहीत महिला दिनाविषयी. अहो मी रोजची बोलते महिला दिनांसाठी, दिन असल्यासारखाच बोलते. अहो 365 दिवस आपले आहेत, 365 दिवस आपले आहेत, आणि एक दिवस लोकांनी आपल्याला सेलिब्रेट करून कौतुक करायचं होय. कोणीतरी पुरस्कार देतं, कोणीतरी छान म्हणतं, सकाळी उठून कोणीतरी फूल देतं घरामध्ये, आणि एकच दिवस 365 दिवस आपले आहेत. आपण आहे म्हणून घर आहे, लक्षात ठेवा. आपण आहे म्हणून जग आहे, विश्व आहे. आपण आहे म्हणून ही सृष्टी आहे. कारण जनन हे आपल्यालाच फक्त देवाने दिलेलं आहे, पुरुषाला नाही. प्रजनन हे समजलं ना? तर त्यामुळे 365 दिवस आपले आहेत, एकच दिवसाचं काही संबंध नाही. 365 दिवस आपले आहेत. 365 दिवस आपण आनंदी राहायचं, मस्त राहायचं, छान राहायचं, सगळ्यांनी आपला सन्मान करायचा 365 दिवस, आणि आपणही लोकांना प्रेम, आपुलकी, स्नेह द्यायचा. तर चला, आणि एक बोलता बोलता मला असेच विषय सुचत असतात आणि मी तुमच्याशी बोलत असतो. तुम्ही म्हणता मॅडम तुम्हाला विषय कसे सुचतात? अहो डोळे उघडे ठेवून जगामध्ये वावरलं की आपल्याला सगळं समजतं. आणि आता ह्या 60-62 वयामध्ये एवढ्या वर्षाचा जो अनुभव आहे, 62 वर्षाचा अनुभव, पहिले 1.5-2 वर्ष फक्त आपल्याला कळत नाही, 3 वर्षाचा माणूस झालं की आपल्याला बहुतेक सगळं आठवत असतं आणि तेव्हापासूनच्या स्मृती आपल्या डोक्यात असतात, मेंदूत असतात. आणि त्यामुळे मी म्हणत असते, आणि आता सोशल मीडिया आहे, TV serials आहेत, पिक्चर्स आहेत, किती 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 एक्सपोजर आहे आपल्याला. त्यामुळे विचार आपण प्रचंड करू शकतो, भरपूर विविध प्रकारे विचार करू शकतो. फक्त सजग राहा, डोळे उघडे ठेवा, आपल्यात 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 राहू नका, एवढंच मी तुम्हाला म्हणत असते. तर आज माझा बोलायचा एक विषय म्हणजे पुन्हा एकदा थोडासा संवेदनशील विषय, खूप थोडक्यात बोलणार आहे, कारण मी जेव्हा बोलत असते की स्त्री आणि पुरुष इल्लीगल रिलेशन असं आपण त्यांना म्हणूया, अनैतिक वगैरे असं आपण म्हणू त्याला. तर त्याविषयी जेव्हा बोलत असते तेव्हा तुम्हाला असं वाटतं की मॅडम हल्ली तुम्ही याच्यावरती का बोलता? तर मला असं वाटतं की जगात आपण आसपास बऱ्याच गोष्टी चुकीच्या दिसत असतात, आपल्या डोळ्याला दिसत असतात.
किंवा आपल्याही आयुष्यामध्ये कळत न कळत त्या आपल्यासमोर येऊन गेलेल्या असतात आणि त्या सगळ्यातनं आपण वाचून बाहेर पडलेलो असतो. अगदी तुम्हाला सांगते, स्त्रीला एवढे लहानपणापासून अनुभव असतात ना, स्त्री म्हणजे एक मोठा ग्रंथ आहे, ग्रंथ, महान ग्रंथ आहे. तर आपण प्रत्येकाला सांगून बोलून काहीही सुधारत नाही कोणीही. कितीही तुम्ही म्हटलं सोनाराने कान टोचले वगैरे, कोणीही सुधारत नाही. परंतु आपण या विषयावर बोललं, गप्पा मारल्या, तो विषय असा सहजपणे चर्चेला जायला लागला की त्यातलं ते बोललं जातं. आणि ज्या व्यक्तीला चोराच्या मनात चांदणे समजून घ्या, त्यामुळे याविषयी बोललं पाहिजे, सगळ्यांनी बोललं पाहिजे. ह्याच्यात झाकून ठेवण्यासारखं काही नाही आहे. घाबरू नका, बोलायला घाबरू नका, चर्चा करायला घाबरू नका. पूर्वीच्या कशा म्हाताऱ्या बायका किंवा बायका अशा गप्पा मारायला बसायच्या सगळ्याजणी, आणि आपण त्याला चहाड्या शब्द दिलेला आहे, पण काही हरकत नाही, करायला शिका. त्या जेव्हा तुम्ही अशा बाबतीमध्ये जेव्हा करायला लागता तेव्हा समोरच्या व्यक्तीला, समोरच्या इन the sense ज्या व्यक्ती चोराच्या मनात चांदणीवालीला बरोबर ते समजतो आणि ती सुधारते. लक्षात घ्या, ती सुधारते. आणि आपण कुणाला तोंडाने बोलून सुधारण्यापेक्षा असं आपोआप सुधारणं जास्त महत्त्वाचं आहे आणि ते जास्त आवश्यक पण आहे, म्हणून मी या गोष्टी बोलत असते. अशीच एक जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर जास्तीत जास्त अशा प्रकारचं सोशल मीडियावरती यायला लागतं की शॉर्ट फिल्म्स, फिल्म्स वगैरे जास्तीत जास्त जेव्हा असं यायला लागतं तेव्हा ओळखून जायचं की आसपास सगळं तेच चालू आहे. ट्रेंडिंग म्हणतात त्याला, ट्रेंडिंग आहे. आणि म्हणून ह्या विषयावरती जास्तीत जास्त बोललं जातं आहे, जास्तीत जास्त फिल्म निघत आहेत, जास्तीत जास्त रेकॉर्डिंग होतं आहे, शूटिंग होतं आहे. तर आपणही त्याबद्दल बोललं पाहिजे. तर तुम्ही म्हणाल विषयाला लवकर सुरुवात करत नाही, विषयाला कधीच सुरुवात झालेली आहे. या सगळ्या विषयाच्या बाबतीतच आपण बोलतोय. नुसतं 1 2 3 4 प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर हे आपल्याकडे असत नाही, कारण आपण बायकी गप्पा मारतो आणि बायकी गप्पा हा असा फापट पसाराच असतो, म्हणून तो जास्त इंटरेस्टिंग असतो, एन्जॉयबल असतो. इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन असते, एंटरटेनमेंट असते आणि एन्जॉयमेंट असते, बरोबर आहे ना? आणि तुम्हाला या गप्पा मारता येतात, मारा मैत्रिणींच्या मध्ये. तर एक फिल्म अशी बघायला मिळाली की नवीन लग्न झालेलं असतं त्या मुलीचं, आणि ती मुलीचं लग्न झालेलं असतं, नवरा शिकलेला, उच्च शिक्षित असतो, एकत्र कुटुंब आहे ते, आणि ही मुलगी मात्र फुलपाखरासारखी. लग्नाच्या आधीपासून तिच्या डोक्यामध्ये सगळं असंच, कॉलेजमध्ये सुद्धा जरा गाजवलेलं कॉलेज वगैरे असं सगळं.
गाजवलेला म्हणजे ती जरा दिसायला चांगली म्हटल्यावर ती सगळीकडे पुढे पुढे, आणि सगळीकडे जी व्यक्ती पुढे पुढे असते तिच्या सगळे पुढे पुढे करत असतात. विषय संपला, समजलं तुम्हाला सगळं. आणि तिला अशा तिच्या बऱ्याच अपेक्षा असतात. ती खूप रिजेक्ट करते मुलं, हा नको तो नको, कारण की थोडासा अनुभव घेतलेला आहे ना, त्यामुळे हा सपक आहे, हा असलाच आहे, तो तसलाच आहे, अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे तिला डोक्यात तिच्या सगळं आहे, आपल्याला कसं पाहिजे कसं पाहिजे. तिच्या घरातले शेवटी सांगतात की हे बघ बाई, तुला जसा जो जो मुलं जी मुलं पाहिजे होती ती फक्त बॉयफ्रेंड म्हणण्याच्याच पद्धतीची होती, आणि ज्यांच्यामध्ये तू जास्त इंटरेस्टेड होतीस ते तुझ्यात इंटरेस्टेड नव्हते. त्यांनी तुला गर्लफ्रेंड म्हणून वागवलं, वापरलं आणि ते गायब झालेले आहेत. हे तुला आम्ही सांगून सांगून थकलेलो आहोत. आणि हे काम मावशा आत्या काकू, काकू नाही मावशा आत्या बरोबर करतात. तसं तिच्या मावशा आत्या सांगतात की आज जो मुलगा येणार आहे तो खरंच चांगला आहे, सगळं छान आहे, तू त्याच्यासमोर सुशील बनून जा, साधं बनून जा आणि त्याला हो म्हण आणि एकदा लग्न करून टाक, म्हणजे तुझ्या डोक्यामध्ये हे जे सगळे किडे वळवळत आहेत ते सगळे शांत होतील. कसं तरी करून <clears throat> एकदा त्या मुलाशी तिचं लग्न होतं. ते सगळे प्रसंग त्यांनी दिलेले आहेत. बघाबघीचा प्रसंग, त्यामध्ये ती कशी बोलते, काय बोलते, आगाऊपणे बोलते, तिच्या होणाऱ्या सासू सासऱ्यांना ते आवडत नाही, ते रिजेक्ट करतात, पण त्या मुलाला ती मुलगी आवडते, कारण दिसायला देखणी, बोलण्यामध्ये स्मार्ट आणि ती स्वतःला सुशील प्रेझेंट करते, त्यामुळे त्याला ती मुलगी आवडते. तो म्हणतो मी हिच्याशीच लग्न करणार, आणि तो तिच्याशी लग्न करतो. लग्न करून ती घरी येते. घरी येते, तिच्या सगळ्या ज्या कल्पना असतात त्यांना तडा जातो. म्हणजे रोमॅन्टिक कल्पना ज्या काही असतात पहिल्या रात्रीपासून, हनीमूनपासून सगळ्यांना तडा जातो. कारण की प्रत्यक्ष लाईफ आणि डोक्यातलं लाईफ किंवा स्वप्नातलं लाईफ, सोशल मीडियावरचं लाईफ, पिक्चरमधलं लाईफ, ह्या सगळ्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. आणि ती कितीतरी तिला असं वाटतं हे होईल, ते होईल, ते होईल, काय ती गाऊन घालून येते, सेक्सी गाऊन घालून येते, त्याच्यात ते काही लक्षच नसतं, त्याच्या तो म्हणजे तो आपलं जनरल साधं, आणि ती त्या सेक्सी गाऊन घालून येते, त्याकडे त्याचं लक्षही नसतं. नॉर्मल सगळे जे काही गोष्टी होतात त्या सगळ्या त्याच्यात होतात. आणि त्यामध्ये तिला जे अपेक्षित असतं किंवा तिनं जे त्या पूर्वीच्या बॉयफ्रेंडकडनं गुडी गुडी सगळं जे अनुभवलेलं असतं ते इथं काहीच नसतं. इथं सगळा असतो तो साधा सिम्पल सगळं. आणि मग तिला ती ह्याही गोष्टीविषयी आपल्या आत्याशी, मावशीशी गेल्यावर, ती माहेरी गेल्यावर बोलते, मग त्या म्हणतात अगं असं काही नसतं, या तुझ्याही डोक्यात लक्षात येईल की हे असं काही नसतं, हळूहळू एक मूल झालं की सगळं समजेल.
असं सगळं होता होता तिच्या प्रत्येकच रोमॅन्टिक भावनेला तिला तडा जायला लागतो आणि तिच्या लक्षात येतं की अरे मी माझ्या घरामध्ये मला कोणीच असं काम बीम लावलं नव्हतं आणि इथे मला सगळं काम करावं सगळ्या हिनं पण करावं असं सगळ्यांची अपेक्षा आहे. नवरा तर दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डे म्हणजे हनीमून आल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी तो एकदम साधा होऊन कामाला निघून जातो आणि हिच्या ते डोक्यात ज्या असतात त्या सगळ्या कल्पना तुटल्या जातात, म्हणजे स्वप्न तिची भंग होतात. तिला असं वाटतं अरे मी काय भजी आणि वडे करायला सगळ्यांच्यासाठी फक्त मी इथं आले काय, तिच्या सगळ्या. आणि मग अशा वेळेला काय होतं, ती असा संसार पुढं न्यायचा प्रयत्न करते म्हणण्यापेक्षा ती अखंड सतत तिची कुचंबणा होते मानसिक, कारण की तिच्या अपेक्षा खूप वेगळ्या असतात, कारण थोडासा घेतलेला आधीचा अनुभव, हल्लीच्या म्हणजे म्हणतो ना आपण तरुण पिढीला तो थोडासा अनुभव असतोच, तर त्या अनुभवामुळे तिला असं वाटत असतं की खूप छान छान सगळं असेल, मस्त मस्त असेल, हातावरती काय काटे फुलवणार <laughs> वगैरे असेल, तसं तर काहीच होत नाही ती. आणि मग हळूहळू तिच्या लक्षात येतं की आपण खुश नाही आहे या लाईफमध्ये, आपण खुश नाही आहे. ती अशी उदास उदास राहायला लागते, असं बसायला लागते. आणि <laughs> त्यावेळेलाच त्यांच्या घरामध्ये एक असं आपण म्हणू की तिच्या नवऱ्याच्याच वयाचा, म्हणजे आपल्या तिच्या सासूच्या बहिणीचा मुलगा येतो, तिच्या नवऱ्याच्याच वयाचा असतो तो, जॉबच्या म्हणजे जॉब इंटरव्ह्यूसाठी आलेला असतो तिथे. तो येतो, त्याची एंट्री होते. अर्थात अजूनही लग्न व्हायचं आहे त्याचं, जॉबसाठी आलेला आहे, इंटरव्ह्यूसाठी, मस्त मस्तच असणार ना तो, सुंदर सुंदरच असणार, सेंट मिंट मारूनच असणार, फर्स्ट क्लास बूट बीट घालून असा टॉपच असणार तो. आणि लग्नाच्या आधी मुलं अशी मस्त अशी छानपैकी काहीतरी स्टँडर्ड आणि असे ट्रेंडिंग बनियन बिनियन घालत असतात, जॉक्या फॉक्या घालत असतात त्या सगळ्या, आणि ते छान दिसत असतात, कारण की कुठेतरी थोडासं जिम बिम पण करत असतात. आणि असंच ती त्या मुलाला इंटरव्ह्यूला आलेला असतो, तो मुलगा सकाळी जाणार असतो, तो सकाळी उठल्या उठल्या फ्रेश होतो, उठल्या उठल्या फ्रेश होतो, थोडंसं जिम करतो बाहेर, घराच्या बाहेर व्यायाम वगैरे, पुशअप वगैरे काढतो, छान कपडे घालून, कारण की लग्नाच्या आधी सगळेच जण असं करतात ना, घरामध्ये सुद्धा बूट बीट घालून फर्स्ट क्लास व्यायाम करत असतात. तर तसं तो करतो. ती त्याला तिथे बघते, ती अशी घायाळ होते, घायाळ होते. आणि तिला असं वाटतं की माझा नवरा असं काहीच करत नाही, माझा नवरा एवढा अट्रॅक्टिव्हच नाही.
त्याच्यानंतर तिच्या हळूहळू कसं होतं की त्या मुलाला तिथे जॉब लागतो आणि अर्थात ते मावशीचंच घर आहे, खूप मोठं घर आहे, घरात कोणीच नाही आहे फारसे. तर राहा ना, तुला दुसरी रूम वगैरे मिळेपर्यंत कशाला एकट्यासाठी सगळं करतोस वेगळं, असं मावशी म्हणते, म्हणजे हिची सासू. तोही तिथं राहायला लागतो आणि त्याचं नेहमीचं रुटीन ते सुरू होतं आणि ही त्याच्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागते, त्याचं तिच्याकडे लक्षच नसतं, तो त्याच्या त्याच्या आयुष्यात असतो, कारण की स्वतःचा जॉब, त्या करिअर, तिथलं सगळं नवीन नवीन यामध्ये असतो. आणि ही मात्र त्याच्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागते, अट्रॅक्ट होते, थोडा पुढाकार घेते आणि मग त्याला म्हणते की चल माझ्यावर इकडे चल, तिकडं चल. नवरा जेव्हा नसतो त्यावेळेला थोडंसं ती त्याला चहा वगैरे द्यायला जाते. सासूला म्हणते मी देते पाहिजे तर काहीतरी, त्याला जे आवडेल ते खायला करायला बघते. हे ती हे जाणून बुजून करायला लागते त्याच्या सहवासासाठी, त्याच्याशी बोलण्यासाठी, म्हणजे त्याला ते छान वाटत असतं ना त्याच्याशी बोलणं करणं. आणि लग्नाच्या आधी सगळीच जणं, सगळीच तरुण पोरं ही सुद्धा थोडीशी फ्रीली बोलतात, गप्पा मारतात, भाभी तेरा देवर दिवाना अशीच असतात ती सगळी. <clears throat> त्यामुळे तोही असं मस्त छान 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 झालंय, छान झालंय, चहा छान झालाय, कॉफी छान झाली आहे, पोहे छान झाले, शिरा झाले, भजी छान झाली, सगळ्याला छान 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 म्हणत पुढं मागं करत किचनमध्ये जा तिकडे तिकडे करत आपलं बागडत असतो तो आणि स्वतःच्या करिअरमध्ये गुंग असतो. एके दिवशी ती अशीच नवरा गावाला गेलेले असताना त्याच्या रूममध्ये येते आणि स्पष्टच ती बोलते की असं असं आहे, मला तुझ्याबद्दल खूप आकर्षण वाटायला लागलेलं आहे. तो काय त्याच्या त्याच्या धुंदीत असतो, त्याला हे आयतं समोर आलेलं काहीच नको वाटत नाही, कारण की आजकालची पिढी आहे, तरुण पिढी आहे. मग थोडेसे ते बाहेर जातात, हिंडायला जातात, फिरायला जातात, घरातल्यांचा काहीच प्रॉब्लेम नसतो, कारण की ते नातंच असं आहे, अगदी जवळचं नातं आहे. भाभी तेरा देवर दिवाना असं सारखंच ते, म्हणजे भावासारखंच ना ते. तर अशा याच्यामध्ये घरातल्यांनाही काही प्रॉब्लेम नसतो. ते नवऱ्याला सांगून सुद्धा त्याच्याबरोबर बाहेर जायला लागते कुठेतरी छोट्या मोठ्या गोष्टी आणायला वगैरे, दोघांनाही छान वाटायला लागतं. आणि त्यानंतर मात्र कसं होतं की ती त्याला स्पष्ट सांगते की मला माझ्या नवऱ्यात इंटरेस्ट वाटत नाही, मला तुझ्यात खूप इंटरेस्ट वाटतोय, तुझ्यात खूप इंटरेस्ट वाटतोय, तर आपण पळून जाऊया का. आणि तोपर्यंत थोडंसं जास्त जवळीक वाढलेली असते आणि त्यामुळे ती त्याच्याशी ह्या विषयावरती बोलते, ती बोलते. तो ठीक आहे म्हणतो, जाऊया पळून, पण पळून जाऊन कुठे जाणार, कारण की त्याला त्याच्या घरची फॅमिली असते, ही फॅमिली पण त्याला प्रिय असते. आणि त्याला लक्षात येतं की ह्या सगळ्यांना म्हणजे मला काही इंटरेस्ट नाही आहे या बाईच्यामध्ये, लग्न वगैरे करण्यात काही इंटरेस्ट नाही, हे तात्पुरतं फिरणं वगैरे ठीक आहे, हे त्याच्या लक्षात येतं. तो तिला नाही म्हणू शकत नाही, कारण की ती इतकी ॲग्रेसिव्ह झालेली असते तोपर्यंत, डॉमिनेट करत असते त्याला, तर त्यालाही ते तात्पुरतं सगळं बरं वाटत असतं.
अनुभव म्हणून एक जरासं चेंज म्हणून तो सगळ्या गोष्टी अनुभव करत असतो तिच्याकडनं. पण जेव्हा ती पुढचं जेव्हा बोलते, हे मी सगळं एका फिल्मबद्दल सांगते तुम्हाला, जे हल्ली सगळीकडे दिसायला लागलेलं आहे. तर <clears throat> ती जेव्हा बोलते तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे, आपण उद्या जाऊया, उद्या आपण पळून जाऊया, तू आधी जा बाहेर आणि मी नंतर जातो, मी नंतर त्या ठिकाणी येतो. ती रात्री सगळी तयारी करते, सगळं होतं, सगळं होतं. नवऱ्याला सांगते की मी गावाला जाणार आहे, माझ्या मैत्रिणींच्या सोबत मी गावाला जाणार आहे. आणि ठीक आहे म्हणतो तो, जा, काही हरकत नाही. आणि ही सकाळी उठते, बॅग घेऊन बाहेर पडते, बाहेरून जेव्हा संपूर्ण दिवसभर हिंडते, फिरते, बघते, तो येत नाही मुलगा. संध्याकाळी ती घरी येते. संध्याकाळी घरी येते, घरातले तिला विचारतात की अगं तू गावाला जाणार होतीस ना? ती म्हणते कॅन्सल झालं आणि येते. आणि ती खूप चिडलेली असते त्यावेळेला. आणि मग त्या मुलाच्या आवडीचं जे काही खायला, चहा हे वगैरे करायचं ते सगळं करते, कारण की तिच्या मनामध्ये खूप राग असतो. तिला जाऊन त्याला विचारायचं असतं, जाब विचारायचा असतो. आणि ती तो चहाचा ट्रे घेते आणि त्याच्या रूमकडे जायला लागते. तर तिला सासू सासरे दोघंही म्हणतात, तू तिकडे कुठे चाललीस? तर ती म्हणते त्याला द्यायला चालली, नेहमीप्रमाणे त्याला द्यायला चालली. तर सासू सांगते, अगं तो सकाळीच गावाला निघून गेलाय. कुठे? हो, त्याचा जॉब दुसरीकडे, म्हणजे त्याला प्लेसमेंट दुसरीकडे झालं त्याच कंपनीमध्ये, आणि तो त्या ठिकाणी निघून गेला. काय? हो, सगळं सामान घेऊन गेलाय तो. लगेच ते दोघंही सासू सासरे म्हणतात, सांगूनच गेला आम्हाला तो. छान. लगेच ती मावशी सांगते, अगदी नमस्कार करून वगैरे गेला. कुठे गेला, काय गेला? ती म्हणते की मग ते काय सासू सासरे फारसे काही त्या विषयावरती बोलणं होत नाही त्या ठिकाणी. कुठे गेला? बाहेरगावी गेला, बाहेरगावी गेला, बाहेर कुठे गेला. तिला प्रचंड धक्का बसतो की अरे हे काय झालं, आपलं काय ठरलं होतं आणि हे काय झालं. ती येते, तोपर्यंत नवराही बाहेरून येतो. नवरा बाहेरून येतो आणि ती त्याला ते जे काही त्यांना खायला वगैरे केलेलं असतं, चहा वगैरे, ती ती नवऱ्यासमोर घेऊन जाते. असं बसते ती. नवरा म्हणतो, काय सुंदर पोहे केलेले आहेस, पोहे काय सुंदर पोहे झाले, चहा पण खूप छान झालेला आहे. ही जरा मुलगी आहे, ही पहिल्यापासून, मी तुम्हाला म्हणते ना की कॉलेजमध्ये ही मुलगी अशीच होती आणि आताही ती तशीच आहे. ती फार का नवऱ्याला म्हणजे ती किंमत देतच नसते, कारण की तिला नवऱ्यात इंटरेस्ट नसतो आणि तिला कोणतरी नवीन चांगला मिळालेला असतो. त्यामुळे ती फटकन म्हणते की हे मी तुमच्यासाठी केलेलं नाही, मी त्याच्यासाठी केलं होतं.
मग तो म्हणतो ठीक आहे, छान आहे. मग पण तो गावाला गेला ना, तर ती म्हणते हो पण मी त्याच्यासाठी केलं. मग तुला माहीत नव्हतं तो जाणार आहे म्हणून? नाही म्हणते, मला माहीत नव्हतं, मी गोव्याला जे जाणार होते ती त्याच्याबरोबरच जाणार होते. ती थाडकन नवऱ्याला सांगते, म्हणजे त्याच्यावरचा राग ती नवऱ्यावरती काढते, म्हणजे फाडकन बोलून जाते की मी जाणार होते त्याच्याबरोबर. आणि तो फक्त तिच्याकडे बघतो असा. आणि ती मग तो म्हणतो चहा छान झालाय, कांदेपोही छान झाले, तूही खाऊन घे. तो काहीच बोलत नाही त्या ठिकाणी. ती म्हणते मी त्याच्या प्रेमामध्ये होते, आमचं असं असं रिलेशन चालू होतं आणि आम्ही पळून जाणार होतो. त्या ठिकाणी त्या नवऱ्याचं इतकं हे घेतलंय की मला माहीत नाही आजकाल असे नवरे असतात नसतात, पूर्वी होते नव्हते, नवऱ्याचा असा स्वभाव असू शकतो का हेही मला काही माहीत नाही. की ह्या नवीन मेसेज दिला जातोय की नवऱ्यांनी शांतपणे घ्या, बायका अशा वागल्या तरी, असा हा नवीन मेसेज त्यांना द्यायचा आहे काय मलाही माहीत नाही. ते एक कुठलं तरी पिक्चर होतं बघा, ऐश्वर्या राय, सलमान खान आणि तो कोण हा होता ना त्याच्यामध्ये अजय देवगणचं, ते कुठलं तरी पिक्चर होतं, त्याच्यात त्यांनी असं घेतलं होतं की तिचं आणि सलमान खानचं हे असतं, रिलेशन असतं, रिलेशन म्हणजे प्रेम असतं. मग लग्न झाल्यावर सुद्धा तो अजय देवगण तिला घेऊन जातो इटलीला. ते कुठलं मला पिक्चर लक्षात येईना आता, गाजलेला पिक्चर होतं. तर त्याच्यासारखा नवरा असतो का कुठे? नसणारच. पण हा नवरा त्यांनी ह्याच्या म्हणजे दाखवला आहे, या आत्ताच्या ह्या करंट ट्रेंडिंग फिल्ममध्ये दाखवला आहे. म्हणजे त्यांना असंच म्हणायचं आहे, कदाचित हा मेसेज द्यायचा आहे की शांततेने घ्या, शांततेने घ्या. इतके वर्ष पुरुष वेडवाकडं वागत होते, आता बायका वेडवाकडं वागायला लागलेले आहेत. संसार करायचा असेल, कुटुंब सावरायचं असेल तर शांतपणे घ्या. तो काहीच बोलत नाही. ती म्हणते की तुला राग नाही आला? तर म्हणतो नाही, असं होऊ शकतं, त्याच्यामध्ये काय, घरामध्ये तरुण स्त्री असताना तरुण मुलांना नातेवाईक असलं तरी ते आणू नये. आणि मी आधीपासूनच माझ्या आईला सांगत होतो की नको, पण तो थोड्या दिवसासाठीच राहणार होता. आणि हे असंच आहे, विस्तवाजवळ लोण्याचा गोळा नेला तर तो विरघळणारच, असं तो सरळ नवरा म्हणतो शांतपणे आणि आपल्या रूममध्ये निघून जातो. तिला काहीच समजत नाही, ती अशी ब्लँक बसते, ब्लँक ब्लँक अशी होताना दाखवलेली आहे की तिकडे तोही निघून गेला, इकडे ह्यालाही सगळं नवऱ्याला कळलं आणि अशी ब्लँक बघून बसते. असं ते फिल्म घेतलेली आहे. अजून त्याचा पुढचा भाग कदाचित येईल सुद्धा, मला माहीत नाही आहे. ती शॉर्ट फिल्मची सिरीज असेल, असं वेब सिरीज असं मला वाटतंय. बघूया आता पुढं काय दाखवतात. पण इथपर्यंत मी जे बघितलं ते मला सांगावंसं वाटलं की असा कुठलाही नवरा शांतपणे घेणार नाही. ह्यांनी जरी मेसेज दिलेला असेल की असा शांतपणे घ्या तरी शक्य नाही. पूर्वी स्त्रिया डिपेंडंट होत्या म्हणून पुरुषाचे जे काही लफडी होती बाहेर ती त्या शांतपणे स्वीकारायच्या किंवा तो अन्याय सहन करायच्या. पण आता नाही सहन करत बायकासुद्धा, कारण की त्या इंडिपेंडंट झाल्या, स्वतंत्र झाल्या, आर्थिक मानसिक आणि सगळ्याच दृष्टीने. त्यामुळे त्या काही असं सहन करणार नाहीत. आणि पुरुष तर नाही, पुरुषाला तर जन्मतः इगो आहे, त्याला त्याचे हार्मोन्सच असे आहेत की स्त्री असं वागलेली त्याला नाहीच चालणार. तो लगेचच जे काही करायचं त्या पद्धतीने ॲग्रेसिव्ह होईल आणि काय वागायचं ते वागेल. कदाचित माहीत नाही काय ते होईल, पण असं हे जे मेसेज देत आहेत की हे असं शांतपणे सहन करा, तर हे असं नाही होऊ शकत. पण स्त्रिया मात्र, मुली ह्या अशा वागायला लागलेल्या आहेत, वागत आहेत, त्यांच्यातला हा बदल होत चाललेला आहे आयुष्यातला त्यांच्या. आणि यामध्ये त्यांचं स्वतःचंच नुकसान आहे, कारण की त्या स्वतः भरकटायला लागलेल्या आहेत, त्यांचं मानसिक स्वास्थ्य गेलेलं आहे या सगळ्यामध्ये, कमी कमी होतं यामध्ये. एवढंच नव्हे तर त्यांचा कुटुंबावरचा फोकसही कमी होतो, करिअरवरचा फोकसही संपतो. त्यांचा केवळ एकच फोकस राहतो आजकालच्या स्त्रियांचा, मुलींचा, की मला स्वतःला शारीरिक सुख, आनंद कसा मिळेल. शारीरिक म्हणजे ओन्ली तेच आहे असं नाही आहे, पण मला प्रेम, प्रेम in the sense romantic love मला मिळावं, हे एकच त्यांच्या मुलींच्या डोक्यात आहे. त्यासाठी त्यांना कुटुंब, जबाबदाऱ्या, कर्तव्य हे सगळं आत्ता मागं पडलेलं आहे. आत्ता फक्त एकच भावना सगळ्या स्त्रियांमध्ये उद्भवती आहे की ती ही अशी. या विषयावरती मला अजूनही खूप बोलता येईल, बोलीन मी, बोलावंसं वाटतंय, पण आपण कुठेही थांबलं पाहिजे कुठंतरी. मी तुम्हाला म्हटलं तर हा विषय मी तुमच्याशी का बोलले, तर आपण कुणालाच प्रत्यक्ष काही बोलू शकत नाही, सांगू शकत नाही, तर आपण कदाचित या गोष्टी जर का या माध्यमातून बोललो तर खूप लोकांच्या कानावर पडतात आणि त्यामुळे त्यांच्या लक्षात येतं की हे असं सगळ्यांच्या लक्षात येतं आणि यामध्ये शाश्वत काही नाही आहे, स्टॅबिलिटी काही नाही आहे, हे अस्थिर आहे. हे आपण जसं हॉटेलमध्ये रोज जाऊन खाऊ शकत नाही, चमचमीत असलं तरी ते पचत नाही, रुचत नाही, तसंच आहे हे, तात्पुरतं आहे जे काय आहे ते. तेव्हा आपल्या तब्येतीला काय झेपतंय आणि काय झेपणार नाही हा प्रत्येकाने आपणच विचार केला पाहिजे. तर हे एक मी तुम्हाला म्हणते की हे चॅनल म्हणजे मी माझं मोटिवेशनल म्हणत असते किंवा जागरूकता काहीतरी निर्माण करण्यासाठी समाजामध्ये या पद्धतीने मला बोलावंसं जे वाटत असतं ते मी असं बोलत असते. आणि चुकून माकून ज्या कोणी महिला पाय ज्यांचा सरकत असेल, घसरत असेल, त्यांना जरी एवढंसं वाटलं की भलेही आत्ता त्यांना त्यामध्ये आनंद वाटत असेल, परंतु भलेही जेव्हा आयुष्यात पुन्हा ब्रेकअपची जेव्हा वेळ येईल त्यावेळेला हा व्हिडिओ त्यांना नक्की आत्मबल देणारा असेल की अरे हे तर हे तात्पुरतंच होतं, कशाला एवढं टेन्शन घ्यायचं. नक्की नक्की. किंवा एखादीला वाटेल अरे हे जर का तात्पुरतं असेल तर एवढी रिस्क कशी घ्यायची. तर यासाठी मी तुम्हाला म्हणत असते की आपण हे जे बोलत असतो ते मोटिवेशनल असतं, इन्स्पिरेशनल असतं. या चॅनलवरती मी जे बोलत असते, मला जे माझे विचार व्यक्त करावेसे वाटत असतात ते तुम्हीसुद्धा लगेच कमेंटमधनं खूप छान बोलत असता, खूप मॅच्युअर कमेंट्स असतात. आणि ज्या 1 ते 2% कमेंट्स खराब यायच्या किंवा माझ्या सासवा नंदा होत्या त्या कुठे गेल्या मला काही कळेच ना झालं आहे आजकाल. तर मी मिस करते माझ्या सासवांना आणि नंदाना चॅनलवरच्या. तर अर्थात नाही, माझ्या सासवा नंदा सगळ्यात छानच आहेत, चांगल्याच आहेत. मला आयुष्यात पण सासू आणि नणंद खूप चांगली भेटली. आणि माझ्या या चॅनलवरच्या ज्या ह्या कोणी मला ज्या क्रिटिसाइज करत असतात किंवा मला जे वाकडं बोलत असतात त्यासुद्धा खूप चांगल्या आहेत, कारण हल्ली त्यांचं सगळ्यांचंच बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. तर असाच आपण चांगले चांगले दृष्टिकोन आपल्या या समाजामध्ये द्यायचा, आपण व्ह्यूज द्यायचा, व्ह्यूज म्हणजे हे काय सबस्क्राईब करायचं ते व्ह्यूज नव्हे, तर आपले काही चांगली दृष्टी द्यायचा आपण प्रयत्न करत असतो. तर हा मी जसा प्रयत्न करते तसा तुम्ही कमेंटमधनंसुद्धा तुम्ही जेव्हा कमेंट्स लिहिता तेव्हा तुमच्या कमेंट्स इतर लोक वाचत असतात आणि तुम्हीसुद्धा मार्गदर्शक बनत असता. धन्यवाद.